जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील HF गायचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. जय श्रीराम मामा, काय सांगितली गायची किंमत?
राम राम. 45.
45. मागणी झाली का?
झाली.
कशी मागत आहेत?
मागतात 25 पर्यंत.
25 पर्यंत मागतात का? किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहे?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत ना? फायनल द्यायची का एवढ्याला?
40.
40 ला. पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांची गाय आहे, तुम्हाला खरेदी करायची असेल तर बाजारात 40,000 रुपये किंमत सांगतात मला, पण व्यवहारात बसल्या किंमत कमी होत असते. त्यामुळे चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे चालू बाजार रेट तुम्हाला सध्याचे उपलब्ध होऊन जातील आणि खरेदी विक्रीला सोपे जाईल. पाहताय काय किंमत सांगितली?
हा, 20,000.
किंमत किती सांगितली? मागणी झाली का?
मागणी होती.
किती ला?
आधी 14ची, 15ची, 14ची, 13ची.
नक्की मागतात ना पण?
बस तेवढीच.
बस ओके, मागितलं पाहिजे. केवढ्याला द्यायचे फायनल?
हा हा, फायनल द्यायचं 18 पर्यंत.
नंबर आहे का?
हा नाही.
कस काय फोन करायचा मग तुम्हाला?
हा, आता काय अवघड आहे.
गाव सांगा, जाऊ द्या, ऍड्रेस सांगा.
बिटकेवाडी.
बिटकेवाडी. जर तुम्हाला अशी गालवड खरेदी करायची असेल तर मामांना कोण ओळखत असेल परिसरातलं तर कमी बजेटमध्ये गाय उपलब्ध आहे शेतकऱ्यांची, लगेच कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी
हा, तीन सडी आहे ना.
करा. हा, तीन सडी आहे का?
तीन सडी. हा.
जाऊ द्या, सडाला कोण विचारतंय किंमत? हिची काय सांगितली?
आम्ही एकदा पाहिजे.
त्याची 50,000 रुपये. 50,000.
आम्ही एकदा पाहिजे.
बैल. जय श्रीराम मामा, काय सांगितलं गायचं?
जय श्रीराम. गायचं 65,000.
65,000 लय सांगताय राव, येवर काय आम्ही 40,000 गाय बघून आले 20 लिटरचे तिकडं.
कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर. अहो ती ये झालेली नाही बघितली तुम्ही, आटलेली बघितली.
असंही होय. गाभण आहे का ती?
हो, जवळ आली.
किती महिन्याची गाभण आहे?
9 महिने झाली.
द्यायची केवढ्याला?
गिराईक मागे देऊ का 10,000 कमी देऊ.
15,000ला?
ये झाली गाय असते का राव 15ला?
मग 20,000ला?
नाही राव, 55ला देऊ.
किती होईल? 55ला. पाहताय मित्रांनो, अशी गाय सांगितली मालकाने 55,000ला. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा.
9561691294.
हिचं काय सांगितलं?
तिचं 40,000.
फायनल काय होईल?
35,000.
35,000. मागणी झाली का? मागणी झाली?
हो झाली ना.
कशी झाली?
मागणी झाली 28-30 हजारापर्यंत मागतात.
मागतात का? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा बाजार आहे आजचा. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर बाजारात या आणि कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहता मित्रांनो, या अशा पद्धतीची गाय आहे. खरेदी करायची असेल 25,000 पर्यंत सरासरी गाई उपलब्ध होतात अशा पद्धतीच्या. पाहताय खूप गायी आहेत आज बाजारामध्ये आणि साधारण 15-16 हजारातच तुम्हाला अशा पद्धतीच्या गायी उपलब्ध होतात. खरेदी करायची असेल तर बाजारात या आणि अशा पद्धतीच्या गाई खरेदी करा.
पाहताय खूप गायी आहेत आज. बैल बाजार 70% झाला आणि 30% गाय बाजार वाढला. म्हणजे गाय बाजार हा बैल बाजाराच्या निम्म्या बाजारात आलेला आहे. पाहताय इथे बैल बाजार भरत होता पहिला, आता इथं गाय बाजार भरतोय. म्हणजे बैल बाजाराचा जो हौदा आहे त्या हौदापासून सुरुवात झाली गाय बाजाराला, तर पूर्ण म्हैस बाजारापर्यंत गाय बाजार भरलेला आहे. शेतकऱ्यांची गाय आहे. कितीला गेली?
61,000.
61,000ला दिली का? पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांची गाय आहे आणि व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली आहे.
चार जात आहे, चार जात.
तुम्हाला अशा गाय खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. केवढ्याला द्यायची?
तरी सांगायला 15 येत,
15 आहेत का? द्यायची केवढ्याला?
द्यायची 12 पर्यंत.
गाभण आहे का?
खाटी आहे.
मागितली का नाही?
नाही माहिती अजून.
नाही माहिती. नंबर सांगा.
92 92 72 13 11 46.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल ती तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दूध किती आहे सध्या?
दूध आहे तिला 4-5 लिटर.
4-5 लिटर दूध आहे का? दोन टायमाचं मिळून. किंमत सांगितली याची?
किंमत तिला 65,000 सांगायला बघ आता.
मागितली का?
काय मागते 40 आणि 35 आणि काय नाही काय.
मागतात का 40-35 ला?
हा, 35 40 35 40.
आता बाजार रेट तसे तर काय करणार आपण तरी.
हा,
नंबर सांगा.
7758871936.
केवढ्याला द्यायची फायनल?
बघा आलं कुठं 50-55 हजार तर देऊन टाका.
ओके मित्रांनो, पाहताय अशा पद्धतीची गाय आहे.
हा,
दुधाची काय क्षमता आहे तिची?
पहिले येताना आपण 16-17 लिटर दूध काढले.
पिळलेली आहे.
हा, पिळलेली. आता हे दुसऱ्या येताना खाली आहे बघा.
हा, गाव सांगा आपलं.
पहिला नांदगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हा, माईक कोणी लावला माईक?
या लावलं.
हा मग बोला ना.
सांग आहे 25 45 सांगत्यास.
45 आहे. फायनल द्यायची केवढ्याला?
फायनल 30ला.
मागणी झाली का?
झाली की.
केवढ्याला मागितली?
25ला मागत्यास.
मागत आहेत का? नंबर सांगा.
90 21 16 83 01.
हा, द्यायची केवढ्याला फायनल?
द्यायची 24,000ला देऊ शकतो.
ओके. फायनली
तिची सांगा 30,000 रुपये.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कशी मागितली?
24ला मागते.
24 ला मागत आहेत का?
हा,
दुधाची काय क्षमता आहे?
तिची 14 लिटर दुधाची क्षमता आहे.
14 लिटर दुधाची क्षमता आहे. फायनल द्यायची केवढ्याला?
तिला 27ला द्यायची फायनल.
नंबर सांगा.
9503371275.
बाजार मित्रांनो, बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे. खूप गायी या बाजारात आलेल्या आहेत. गायचे दर साधारण 15,000 पासून पुढे चालू आहेत. तुम्हाला गाय खरेदी करायची असते अशा प्रकारचे गाई 15 ते 20 हजारात उपलब्ध असते बाजारामध्ये. 30-35 हजारात चांगल्या प्रकारचे गाई उपलब्ध होते. 15 ते 16 लिटर दूध देणारी या बाजारामध्ये.
पाहताय, या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, गाय बाजार अशा प्रकारे भरलेला आहे. खूप मोठा बाजार आहे आणि बाजारात गाई साधारण 10 ते 15 हजारापासूनच सुरुवात होते. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल काष्टी बाजारात येऊ शकता. किंमत सांगितली मामा याची?
तिचे 50.
मागणी झाली का?
हा, मागते 40 पतोर 40.
कशी मागतात? 40ला मागतात का?
हा,
दुधाची काय क्षमता आहे?
15 लिटर.
15 लिटरची गाय मित्रांनो 40,000त उपलब्ध आहे अशा पद्धतीची. पाहताय, हिचं काय सांगताय?
ते 60.
60,000. मागणी झाली का?
50 पत्र मागते.
मागतात का 50 पर्यंत? द्यायची केवढ्याला मग?
द्यायची थोडंफार वाढले की.
किंमत सांगितली मामा याची?
22,000.
22,000. दुधाची काय क्षमता आहे?
10 लिटर.
मागणी झाली का?
झाल्या 17,000ला.
झाली 17,000ला मागणी.
17.5, 17.5, 17.
दुधाची काय क्षमता आहे म्हणले?
10 लिटर.
10 लिटर. किती वेताची आहे?
चौथ्या.
14 येताची. चौथ्या. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर बाबांचा नंबर देतो, नंबर सांगा.
8390.
हा.
8390 85 22 33.
ओके. काय सांगितलं?
सांगितलं तिचं 20,000.
आ?
20,000 सांगितले.
मागणी झाली का?
मागणी लय कमी मागायच्या, 10,000लाच मागायच्या, 10लाच मागायच्या.
कितीला मागतात? 10ला मागत?
हा,
काय रे मामा, शेळ्या घ्या आता, शेळ्यांना बाजारला ये. हा, हिला एकान शेळ्या घ्या एखादी कालवड घेण्यापेक्षा.
तसाच धंदा करायला लागणार बहुतेक. नाही, बाजारातले लुटी देत आल्यावर.
काय किंमत सांगितली फायनल?
फायनल सांगितलं त्यांना, शिवाय 18,000 देऊ.
हा, मागणी केवढ्याला करतात?
ते मागायचं पडत 11लाच म्हणतात.
11ला मागत येतोय. बर, नंबर सांगा.
हा, कसं परवडायचं?
सांगा नंबर.
9657 61 26 55.
हा. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, थोडेफार वाढवून गाई खरेदी करा.
एवढंसं चित्र पाहिजे, एवढेसे पैसे.
50,000.
मागणी झाली?
मागणी होती 30-35 पर्यंत.
कितीला मागत यात? मागतात का?
हो.
नक्की?
हो.
फोन नंबर सांगा.
9096514765.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किती दिवस बाकी आहेत?
10-12 दिवस बाकी आहेत.
10-12 दिवस बाकी आहेत. दूध किती देईन?
दूध पहिलं रुई ती. 4 जाती.
पहिलं रोज आहे का? ओके. काय किंमत सांगितली बावड्या?
हे जे का 30,000.
हा, मागणी झाली?
30,000 सांगितले.
मागणी झाली का?
हा.
कशी झाली?
17-18.
मागतात का 17-18?
हा.
नशीब, शिळीला शिळीपेक्षा किंमत कमी केली गायची. काय होईल फायनल?
फायनल होय 22.
22,000ला द्यायची. नंबर सांगा.
90 22 78 14 31.
हा. पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांना अशा पद्धतीची वेळ आलेली आहे. जनावराला शिळीपेक्षा किंमत कमी आहे बाजारामध्ये.
तुम्हाला गाय खरेदी करायची असेल या बाजारात या. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तुम्हाला 40-42 हजारात गाय उपलब्ध असतात. काष्टी बाजारामध्ये 15,000 पासून ते 60-70 हजारामध्ये वियालेली गाई तसेच दूध देणारी गाय उपलब्ध असते. खरेदीसाठी तुम्ही काष्टी बाजारात येऊ शकता. किंमत गायची फायनल काय होईल?
40,000 सांगितले साहेब. फायनल 35 पर्यंत होईल.
मागणी झाली का?
मागणी झाली 30-32 पर्यंत.
मागतेत का?
हा, 35 पर्यंत द्यायची.
द्यायची केवढ्याला? नंबर सांगा.
9325 62 55 93.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल एका शिळीच्या भावात गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.